नगरपरिषद येथे हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न. आज पंचवीस जानेवारी रविवार रोजी सायंकाळी पाच वाजता Dhamangaon रेल्वे नगरपरिषद महिला बालकल्याण विभागाच्या वतीने स्वच्छता महोत्सव तसेच माझी वसुंधरा अभियान सहा पॉईंट झिरो अंतर्गत महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ व विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शहरातील महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी पारंपरिक हळदी कुंकू समारंभासह गायन, नृत्य, खेळ तसेच पर्यावरणविषयक जनजागृतीपर उपक्रम राबविण्यात आले. महिलांना स्वच्छता, पर्यावरण संरक्षण, प्लास्टिक मुक्ती, कचरा व्यवस्थापन व हरित उपक्रमाबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाला नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अडसर रोटे अक्का व नगर परिषदचे मुख्य अधिकारी पूनम कळंबे उपस्थित होत्या. त्यांनी महिलांना पर्यावरण संवर्धनात सक्रिय सहभाग घ्यावा तसेच स्वच्छतेचा संदेश घराघरात पोहोचवावा असे आवाहन केले. या कार्यक्रमाला नगर परिषदचे अधिकारी व कर्मचारी, महिला बचत गटांचे प्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे महिलांमध्ये पर्यावरणाबाबत जागरूकता वाढली असून स्वच्छ व हरित Dhamangaon रेल्वे घडविण्यासाठी सर्वांनी योगदान द्यावे असा संदेश देण्यात आला. उपस्थित महिलांनी अशा उपक्रमाचे कौतुक करत नगर परिषदच्या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत केले.
आज इथे पंचवीस जानेवारीला अ, प्रशासन काळ संपल्यानंतर अतिशय उत्साहामध्ये अ, आमच्या महिला व बालकल्याण विभागातर्फे याचं हळदी कुंकवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिलांचा प्रचंड उत्साह या कार्यक्रमामध्ये दिसला आणि आम्ही फुगड्यांच्या स्पर्धा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिक मुक्त Dhamangaon ही एक स्पर्धासुद्धा आपण इथे आयोजित केली होती. त्यालासुद्धा महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. सगळे दुःख विसरून, सगळे टेन्शन विसरून, सगळ्या घरच्या ताणतणाव विसरून आज इथे पूर्ण वेळ महिला अतिशय आनंदात दिसल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गाडगे बाबांचं एक रूप आम्ही इथे सगळ्यांसमोर उभं करून त्यांच्याद्वारे सुद्धा स्वच्छ भारत मोहीम ही राबवण्याचा इथे प्रसन्न प्रयत्न केला आहे. आणि माझी वसुंधरा ही जी संकल्पना केंद्रीय मंत्रालयाने राबवलेली आहे, राज्य सरकारकडून याच्या मा वर फार काम केलं जात आहे, ती सुद्धा आम्ही खूप ताकदीने इथे राबवणार आहोत, राबवतो आहे. आणि हा महोत्सव आता उद्या सांस्कृतिक महोत्सवसुद्धा असणार आहे सव्वीस तारखेला. आणि चार दिवसाचा हा महोत्सव जो आहे हा Dhamangaon नगरपरिषदेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांच्या सहयोगाने आणि आमच्या सर्व नगरसेवकांच्या प्रयत्नांनी, जनतेच्या सहभागाने आणि महिलांच्या सहभागाने अतिशय छानरित्या पार पडतोय. उद्या याची सांगत आहे. सर्व जनतेला आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या धामणगावातल्या मुलांचं जे इथे त्यांची कला सादर करणार आहे त्यांचं कौतुक करायला अवश्य आहे.
खूप सुंदर या ठिकाणी प्रेक्षकांना सुद्धा मुलांच्या खेळामध्ये सहभाग झालेले आहे. सर्व नगरसेवक, नगरसेविका, नगराध्यक्ष या ठिकाणी एक सुंदर गेम खेळत आहे. वा वा, बढिया. आनंदोत्सव हा बरोबर. तिळगुळ तिळगुळ घ्या, गोड गोड बोला या कार्यक्रमाचा आज या ठिकाणी सार्थक होताना आज.